पुण्यामध्ये दरवर्षी विसर्जनाच्या वेळी घोळ होतो, मिरवणुका लांबतात, वाहतूक कोंडी होते. हे सगळं टाळण्यासाठी यंदा पुणे पोलिसांनी अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जनासाठी विशेष नियमावली बनवलेली आहे. मिरवणूक सकाळी साडेनऊ वाजल्यापासून सुरू करावी लागणार आहे. ढोल ताशांच्या स्थिरावलेल्या एकाच ठिकाणी कार्यक्रमासाठी बंदी आहे. पुण्यामध्ये दरवर्षी विसर्जनाच्या वेळी घोळ होत असतो, मिरवणुका लांबतात, अगदी रात्र संपते तरी विसर्जन होत नाही अशी परिस्थिती असते आणि त्यामुळेच वाहतूक कोंडी सुद्धा मोठ्या प्रमाणात होते. हे सगळं टाळण्याकरता यंदा पुणे पोलिसांनी अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जनासाठी विशेष नियमावली बनवलेली आहे. तर ही नियमावली काय आहे आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. ढोल ताशा पथकांना मिरवणुकीदरम्यान ठराविक ठिकाणी थांबून कार्यक्रम करण्यास बंदी आहे. मिरवणूक सुरळीत वेळेमध्ये पार पडण्यासाठी आठ हजारहून अधिक जवान तैनात असतील. पुण्यामधील प्रमुख मार्गांवरती पोलिसांकडून कडक वाहतूक नियंत्रणाचं नियोजन केलं जाईल. मानाच्या पाच गणपतींची मिरवणूक सकाळी साडेदहा वाजेपर्यंत सुरू होणं बंधनकारक आहे. दरम्यान पुण्यामध्ये विसर्जन मिरवणुकीसाठी पालिका सज्ज झालेली आहे. अठ्ठावीस कृत्रिम हौद, दोनशे एकावन्न मूर्ती संकलन केंद्र उभारण्यात आलेली आहेत आणि याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी Revati Hingwe यांनी.
ज्या लाडक्या बाप्पाचं आगमन एकदम थाटामाटात झालं त्या बाप्पाला आता निरोप द्यायची वेळ आलेली आहे. ती सर्वत्र तयारी पुणे शहरात आपण पाहू शकतो, कारण उद्या लाडक्या बाप्पाला निरोप द्यायची वेळ देखील आलेली आहे. त्याच अनुषंगाने पुणे महानगरपालिकेने अनेक ठिकाणी कृत्रिम हौद तयार केलेले आहेत, त्यासोबतच निर्माल्य कलश देखील ठेवलेले आहेत. आपण बघू शकता की याच ओंकारेश्वर घाटाच्या इथेच म्हणजेच मुळामुठा नदीपात्राच्या इथे हा कृत्रिम हौद तयार करण्यात आलेला आहे आणि पुणे महानगरपालिकेने सातत्याने आवाहन केलेलं आहे की इकडेच गणेश विसर्जन करण्यात यावं, कारण जे वाहतं पाणी आहे त्यामध्ये करू नये. त्यासोबतच आपण इथे बघतोय की निर्माल्य कलश आणि छोटा आणि मोठा पाण्याचा हौद असा देखील कृत्रिम जो हौद आहे तो बांधण्यात आलेला आहे. आणि जसं मी मगाशी म्हटलं की इकडे पुणे महानगरपालिकेने आवाहन केलेलं आहे की कॅनॉल वाहत्या पाण्यात गणेश मूर्तींचे किंवा इतर कुठले देवदेवती देवींचे जे फोटो असतील ते वाहत्या पाण्यात टाकू नये. त्यासोबतच जे पुणे महानगरपालिकेने तयारी केलेली आहे ती आपल्याला दिसून येत आहे. इथे सगळी तयारी जर पा जास्त पाण्यात आत जावं लागलं तर तिकडे जे सगळे ट्यूब्स आणि सगळं जी साहित्य लागतं त्याची देखील तयारी केलेली आहे. इकडे जी मर्यादा आहे या मर्यादाच्या पुढे जायचं नाही असे सांगणारी एक रेष किंवा जी दोरी आहे ती देखील बांधलेली आहे आणि त्यासोबतच कायदा सुव्यवस्था सुरळीत राहावा यासाठी सी सी टी व्ही कॅमेरे देखील पुणे पोलिसांकडनं आणि पुणे महानगरपालिकेकडनं बसवण्यात आलेले आहेत आणि ते चोवीस तास सुरू आहेत. त्यासोबतच एकूण गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये गणेश विसर्जनासाठी पंधरा क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत जवळपास अडतीस कृत्रिम हौद बांधलेले आहेत आणि त्यामध्ये एकूण दोनशे एक्क्याऐंशी ठिकाणी सहाशे अठ्ठेचाळीस लोखंडी टाक्या या बांधण्यात आलेल्या आहेत आणि त्यासोबतच एकूण तीनशे अठ्ठावीस जे निर्माल्य कलश आहेत ते त्याची सोय ही पुणे महानगरपालिकेकडनं करण्यात आलेली आहे. तर एकच आव्हान आहे पुणेकरांना की उद्या आपण लाडक्या बाप्पाला जेव्हा निरोप देतो तेव्हा बाप्पाचा निरोप हा थाटामाटात तर व्हायलाच पाहिजे, पण त्यासोबतच पुणे महानगरपालिकेने जे सातत्याने आवाहन केले की वाहत्या पाण्यामध्ये कोणीही गणेश विसर्जन किंवा गणेश मूर्तीचं विसर्जन करू नये, त्यासाठी हे जे कृत्रिम हौद आहेत ते बांधण्यात आलेले आहेत, त्याचा वापर करावा आणि त्यासोबतच जे निर्माल्य आहे ते त्या निर्माल्य कलशातच टाकावे. N D T V मराठीसाठी Revati Hingwe, पुणे.